चोरी गेलेली बुलेरो पिकअप पातुंडा शिवारात सापडली. चोरट्यांनी चाके, शेल व बॅटरीसह महत्त्वाचे साहित्य चोरी करून पसार. संग्रामपूर शहरातून चोरीस गेलेली महिंद्रा कंपनीची चार चाकी बुलेरो पिकअप गाडी MH 06 G 6897 अखेर सापडली आहे. पातुर्डा येथील शिवारातील निर्जन ठिकाणी ही गाडी उभी आढळून आली. मात्र वाहनाची अत्यंत खराब स्थिती पाहून पोलिसांनाही धक्का बसला. फिर्यादी मोहम्मद नाजीम शेख अयूब हे राहणार संग्रामपूरचे असून यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार गाडी दुकानासमोरून अज्ञात चोरट्यांनी पळवली होती. गाडीची अंदाजे किंमत 1,25,000 रुपये इतकी होती. तपासादरम्यान गाडीचा शोध लावण्यात यश आले, परंतु चोरट्यांनी वाहनाचे दोन्ही बाजूंचे चाके, शेल, बॅटरी आणि इतर आवश्यक साहित्य काढून नेल्याचे उघड झाले आहे. वाहनाची पाहणी करताना चोरट्यांनी गाडीची पूर्ण तोडफोड करून फक्त बॉडी तशीच सोडून दिल्याचे दिसून आले. या घटनेने चोरट्यांचे धाडस पुन्हा एकदा समोर आले असून वाहनचोरीचे साखळी टोळीप्रमाणे सुगावा मिळण्याची शक्यता तपासली जात आहे. माननीय पोलीस निरीक्षक यांच्या आदेशानुसार प्रकरणाचा तपास सफौ रामकिसन माळी यांचेकडे सुरू आहे.